कागलमध्ये कधी कुणी कुणाच्या मांडीवर बसेल काही सांगता येत नाही एकाला एक, एक सांगायचं आणि दुसऱ्याला दोन सांगायचे अशी परिस्थिती इथल्या विरोधकांची आहे इथली मुरगुडची जनता या दोन्ही विरोधकांना काही पद्धतीनं भीक घालणार नाही तुमच्याकडे जरी चा मालक चाव्या आमच्याकडे आहे त्यामुळे विकासाचा जो काही दरवाजा आहे हा तिजोरीच्या मालकाच्या दारातून जातो मुरगुड नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या अनुषंगानं आज मुरगुडमध्ये आपण जर पाहिलं तर शिवसेना भारतीय जनता पार्टीच्या युतीच्या प्रचार हा अत्यंत शिगेला पोहोचलेला आहे या गावागावामध्ये या शहराशहरामध्ये आणि या घराघरांमध्ये गहरा आपण जर पाहिलं तर मुरगुडमध्ये कमळ आणि धनुष्यबान या दोन्ही चिन्हाशिवाय दुसरं काही दिसत नाही या शहराने ठराव केलेला आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये या शहरातले माजी खासदार आदरणीय संजयदादा मंडलिक आणि या शहराचे माजी नगराध्यक्ष आदरणीय प्रवीणदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली या शहराचा विकास अत्यंत गतीनं आणि ताकदीनं होऊ शकतो त्यामुळे त्यांच्याच ताब्यामध्ये या शहराची सत्ता देण्याची आवश्यकता आहे हा विश्वास या निमित्तानं या दोन नेतृत्वावर इथल्या जनतेनं व्यक्त केलेला आहे इथल्या उमेदवार देवी पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी हे प्रचंड मतानं निवडून येतील असा आम्हाला या निमित्तानं विश्वास वाटतो कोपरा समाज या निमित्तानं सुरू आहेत त्या कोपरा सभेला उपस्थितांचा प्रचंड आणि उत्स्फूर्त प्रतिसाद पाहिला तर उद्याच्या तीन तारखेला या मुरगुड शहरामध्ये एकवीस शून्य हा निकाल शिवसेना भाजप युतीच्या बाजूने लागल्याशिवाय राहणार नाही आता सभेतून आपण बोललात की कागलच्या राजकारणामध्ये आहे त्याबद्दल आपली नेमक्या भावना ने, खर तर कागलचं राजकारण हे राजकीय विद्यापीठ म्हणून कागलला ओळखलं जातं कागलमध्ये कधी कुणी कुणाच्या मांडीवर बसेल काही सांगता येत नाही त्याच पद्धतीनं विरोधी पक्षातले दोन्ही नेते एकमेकाच्या मांडीवर बसलेले आहेत एकाला एक सांगायचे आणि दुसऱ्याला दोन सांगायचे अशी परिस्थिती इथल्या विरोधकांची आहे इथली मुलगुटची जनता या दोन्ही विरोधकांना काहीही पद्धतीनं भीक घालणार नाही दोघांच्याही नेतृत्वावरचा विश्वास इथला जनतेचा उडालेला आहे आणि सदाशिवराव मंडलिक साहेबांच्या नेतृत्वाखाली विश्वनाथ हरिभाऊ पाटलांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी संजय दादा मंडलिक आणि प्रवीण दादा पाटील ही या नगरीचा विकास यथायोग्य पद्धतीनं करू शकतील असा विश्वास इथला जनतेचा असल्यामुळं अन्य कुणाच्या भूलतापांना इथली जनता बळी पडणार नाही भारतीय जनता पार्टीने शिवसेना युतीच्या संदर्भातला विकासाचा अजेंडा जो काय आहे हा अजेंडा आपण जाहीरनाम्याच्या माध्यमातून जनतेकडे दिलेला आहे मग अशी मी भाषणामध्ये सांगितल्याप्रमाणे इथल्या नवीन वसाहतीचे काही प्रश्न प्रलंबित आहेत सात बारा उतार्यावरचा त्यांना फळा फाळा भरावा लागतो नगरपालिकेचा त्यांना फाळा भरावा लागतो हा फाळा जर कोण रद्द करू शकत असतील तर ते फाळा रद्द करण्याचं काम आणि त्याची धमक फक्त शिवसेना भाजप युतीकडेच आहे या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब असतील यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ही जनता इथल्या लोकांना मदत करेल इथल्या युतीच्या उमेदवारांना मदत करेल आणि इथले मूलभूत जे काही प्रश्न आहेत मग गटर रस्ता असतील सांडपणे असतील त्यानंतर वेगवेगळ्या योजना असतील त्या योजना पूर्ण करण्याचा मानस इथली जनता बाळगून आहे आणि हा मानस फक्त संजय दादा मंडलिक आणि प्रवीणदादा पाटील हेच पूर्ण करू शकतो त्यांच्याकडे जरी एक उपमुख्यमंत्री जरी असतील तरी तुमच्याकडे मात्र एक मुख्यमंत्री आणि एक उपमुख्यमंत्री आहे असं पण तुम्ही भाषणामध्ये बोललात ते नेमकी काय निश्चितपणानं समोरच्या पक्षाचे नेते आपल्याकडे तिजोरीचे चाव्या आहेत असं म्हणतात परवाच्या प्रचार शुभारंभाच्या दिवशी आमच्या सर्वांचे नेते आदरणीय चंद्रकांत दादा पाटील यांनी जाहीर केलं की तुमच्याकडे जरी तिजोरीच्या चाव्या असले तरी तिजोरीचा मालक हा आमच्याकडे आहे त्यामुळे विकासाचा जो काही दरवाजा आहे हा तिजोरीच्या मालकाच्या दारातून जातो त्यामुळे निश्चितपणानं देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि एकनाथजी शिंदेसाहेब असतील त्या विकासासाठी मुरगुडच्या विकासासाठी आपल्या राज्याची तिजोरी निश्चितपणानं खुली करते कागलच्या राजकारणामध्ये कुठेतरी मतदारांना धमकावण्याचा मतदारांच्या मतदारांना धमकावण्याचा प्रकार कागलच्या राजकारणामध्ये घडतोच आहे हा ही धमकी देणारे जे कधी पुणे आहेत किंवा हे धमकावणारे प्रकार आहेत ते निश्चितपणानं दूर करण्यासाठी संजय दादा मंडलिकांच्या नेतृत्वाखाली प्रवीणदादांच्या नेतृत्वाखाली इथली ही युती चांगल्या पद्धतीने चाललेली आहे आणि या धमकीला इथले मतदार कोणत्याही पद्धतीनं भीक घालणार नाहीत असा विश्वास या निमित्तानं मला वाटतो